नमस्कार, आज आपण चर्चा करणार आहोत उपवास या कन्सेप्टबद्दल. आता नुकताच सुरू झालेला श्रावण महिना आणि उपास यांचं एक अतूट नातं आहे. निसर्गात व आपल्या शरीरात होणारे बदल यांचे समीकरण हे एकमेकांना पूरक असावेत तर मारक नसावेत. ते कसे ते आपण जाणून घेणार आहोत. आयुर्वेदात आचार्यांनी बल व वर्णवृद्धीसाठी आपला आहार व विहार कसा असावा याबाबत मार्गदर्शन करताना ऋतुचर्येचे वर्णन केले आहे. ऋतुचर्या म्हणजे काय, तर प्रत्येक ऋतूनुसार शरीरात व बाह्य वातावरणात होत जाणाऱ्या बदलांनुसार आपल्या दैनंदिन आहार विहारासंबंधी करायचे आचरण. आपण वर्षा ऋतूचा विचार केल्यास तो सूर्याच्या दक्षिणायनातील सुरुवातीचा काळ असतो. अर्थात पावसाळ्यानंतर माणसाची शक्ती, त्याचे नैसर्गिक बल हळूहळू वाढत जाते, हेल्दी सीझन सुरू होतो. परंतु सुरुवातीला मात्र हे बल तुलनात्मकदृष्ट्या कमी असते आणि म्हणूनच या पावसाळ्याच्या काळात आहार विहार कसा असावा हे जाणून घेणे महत्त्वाचे ठरते. श्रावण महिन्यात आपल्या जाठराग्नीचे बल कमी असते. आपल्या आचार्यांनी उपास, व्रतवैकल्ये ही ह्याच काळात करायला सांगितली आहे. आता आयुर्वेदात उपास म्हणजे फक्त शरीराचं शोषण करणे असा अर्थ अभिप्रेत नसून रजो व तमोगुण वाढवणाऱ्या कायिक, वाचिक, मानसिक कर्मांपासून दूर राहणे, धार्मिक स्थानी जाणे, धार्मिक कार्यात सहभागी होणे, होम हवन करणे, जेणेकरून आपल्यातला सत्वगुण वाढीस लागेल आणि नकारात्मक ऊर्जा कमी होऊन सकारात्मकता वाढेल असा अर्थ अभिप्रेत आहे. शारीरिक किंवा मानसिक स्वास्थ्याच्या दृष्टीने तर आपला आहार विहाराला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आयुर्वेदातलं एक सूत्र आहे, रोगा सर्वेपि मंदाग्नो, अर्थात सर्व रोगांचे मूळ म्हणजे भूक न लागणे किंवा कमी लागणे. आणि म्हणूनच अन्नद्रव्यांचे अविरत पचन करणाऱ्या या जाठराग्नीला आठवड्यातनं एक दिवस विश्रांती देणे, आठवड्यातनं एक दिवस लंघन करणे हे आपल्या फायद्याचेच ठरते. काही लोक उपासाच्या दिवशी साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडे, बासुंदी, रबडी, सुकामेवा, बटाट्याची जिलबी, खव्याचे पदार्थ, मिठाई ह्यासारखे गोड पदार्थ, पचायला जड असे पदार्थ खातात आणि याच्याने फायदा होण्याऐवजी नुकसानच होते. शरीरात सामता, आळस, जडत्व निर्माण होतं. आता आपण उपासाला नेमकं काय खावं, तर शरीरात वाढलेले दोष व आम, ज्याला आपण न पचलेला अन्नभाग म्हणूयात, तो कमी करण्यासाठी आपण गरम पाणी पिणे, सुंठी सिद्ध जल पिणे, गाईचे गरम दूध पिणे, ताक घेणे. तर ताक कसे, तर वाता प्रकृतीच्या लोकांनी सेंधव घालून, पित्त प्रकृतीच्या लोकांनी साखर घालून, तर कफाधिक्याच्या लोकांनी सुंठ, मिरी, पिंपळी घालून ताक सेवन करावे. सकाळी उठल्यावर 1 ते 2 चमचा गाईचे तूप गरम पाण्यासोबत घेणे. कडकडीत भूक लागल्यावरच फराळ करणे, ज्यात पचायला हलके अन्न अर्थात भाजलेल्या राजगिऱ्यासारखे पदार्थ दुधात न घेणे, राजगिऱ्याचा उपमा करून खाणे, फोडणीची भगर खाणे किंवा भूक जास्त असल्यास किंवा अर्थात पित्त प्रकृतीच्या व्यक्तींनी ज्यांना भूक सहन होत नाही त्यांनी गोडाचे पदार्थ खायला हरकत नाही, जसं की रताळ्याचे काप, उकडलेले रताळे, तुपात भाजलेले खजूर.
वातकफ प्रकृती असलेल्यांनी सुरणाचे काप, सुरणाची भाजी किंवा त्याचं थालीपीठही चांगलं होतं. या व्यतिरिक्त उपासाची भाजणीची थालीपीठही तुम्ही खाऊ शकतात. फलाहार करणे, गरम दूध पिणे हे सुद्धा चांगले असते. फक्त दूध आणि फळ एकत्र घेऊ नये, ते विरुद्ध अन्न आहे. शक्यतो एकदा जेवण करून दुसऱ्यांदा हलका आहार घेणे किंवा नुसते दूध घेणे हा एक आदर्श उपवास ठरतो. उपवास कोणी करू नये तर गर्भिणी, स्तनदा माता, ज्यांना मेटाबॉलिक डिसऑर्डर्स आहेत, अर्थात मधुमेह, हृदरोग, थायरॉइड, ज्यांचं बल कमी आहे, जे आजारी आहेत त्यांनी उपवास करू नये. आपला उपवास किंवा लंघन हे योग्य प्रकारे झाले आहे की नाही हे कसे ओळखाल? तर आपले शरीर आपल्याला हलके वाटते, मलमूत्र योग्य वेळी व प्राकृत पद्धतीने येणे, ढेकर शुद्ध येणे, भूक व तहान लागणे, बल कमी न होता आळस कमी होऊन उत्साह वाढणे. उपवासाच्या काळात आपण अर्धशक्ती व्यायाम किंवा दैनंदिन कामकाज चालू ठेवावेत. आता काही जण वजन कमी करण्याच्या प्रयत्नात अतिमात्रेत लंघन करतात. असे केल्याने सांधे दुखणे, अंग दुखणे, स्नायूंची शक्ती कमी होणे, तोंडाला कोरड पडणे, भूकच न लागणे, बद्धकोष्ठता निर्माण होणे, मन अस्थिर होणे, अंगातले बल कमी होणे यासारखी लक्षणे निर्माण होतात. आणि म्हणूनच एक सूत्र आपण लक्षात ठेवावं, हितकर अन्न सेवन करणे, अल्प मात्रेत आहार घेणे अर्थात योग्य प्रमाणात, इंद्रियांवर ताबा ठेवणे असे आचरण ठेवल्यास शरीरक्रिया सुरळीतपणे चालू राहतात आणि आपणास निरोगी दीर्घायुष्य लाभते. धन्यवाद.